लोकसभा निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर होण्यासाठी अगदी काहीच दिवस हाताचे असताना एक प्रश्न सगळ्यांना पडलाय, तो म्हणजे वंचितची महाविकास आघाडीसोबत युती होणार का? 2019ला वंचित फॅक्टरमुळे Congress आणि राष्ट्रवादीच्या हातातोंडाशी आलेल्या जागा त्यांना सोडाव्या लागल्या होत्या. त्यामुळे आता मतविभाजनाचा फायदा भाजपच्या पत्त्यावर पडू नये यासाठी वंचित दोन पावले मागे येऊन Congress आणि राष्ट्रवादीची 36 आकडा असताना देखील महाविकास आघाडीसोबत यायला तयार झाले. मात्र अनेक बैठका पार पडूनही अजून तरी तिकीट वाटपाचा फॉर्म्युला ठरत नाहीये. यावरच Prakash Ambedkar मीडियामध्ये आपली उघड नाराजी व्यक्त करतायत. यातूनच आघाडीतील अनेक आतल्या गोष्टी आणि मतभेद समोर येत आहेत. वंचित बहुजन आघाडीची मानसिक तयारी असताना देखील महाविकास आघाडीने आंबेडकरांची कशी कोंडी केली? वंचितने मांडलेल्या प्रस्तावावर चर्चा न करताच मीडियासमोर आंबेडकरांना चुकीच्या पद्धतीनं कसं पोर्ट्रेट केलं जातंय? 2019ला नडलेल्या वंचितचा Maha Vikas Aghadi कसा परफेक्ट कार्यक्रम करू पाहते हेच थोडंसं डिटेलमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Congress जागा सोडायला तयार नाही, त्यामुळे ठाकरे गटात गेलेल्या चंद्रहार पाटलांचा बळी जाईल. संजय राऊत मीडियाला चुकीचं ब्रीफिंग करतायत. आळशीपणामुळं आणि कुठलीही घाई नाही या वागणुकीमुळं आघाडीचं जागा वाटप होत नाहीये. गेल्या काही दिवसात महाविकास आघाडीत नेमकं काय चाललंय याचा खुलासा Prakash आंबेडकरांनी केला आणि एका नव्या वादाला तोंड फुटलं. महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडून वंचितला बॅकफुटला टाकण्याचे प्रयत्न चालू आहेत असं आम्ही म्हणतोय, त्याला काही कारण देखील आहेत. त्यातलं पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे वंचितच्या प्रस्तावांना सिरियसली न घेणं. वंचितचा महाविकास आघाडीमध्ये समावेश करून घेण्यात आल्यानंतर 27 फेब्रुवारीच्या बैठकीला वंचितकडून प्रतिनिधी पाठवण्यात आला. तेव्हा सुरुवातीला महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरलाय याची माहिती देण्यात यावी अशी मागणी वंचितकडून करण्यात आली होती. यानंतर झालेल्या दुसऱ्या बैठकीत वंचितकडून 27 जागांच्या प्रस्तावासह 4 मोठे प्रस्ताव ठेवण्यात आले. यामध्ये जालना मतदारसंघातून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना उमेदवारी देण्यात यावी. उमेदवारांच्या यादीत 15 ओबीसी तर 3 अल्पसंख्याक उमेदवार असावेत आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी लेखी वचन दिले पाहिजे की पक्ष आणि त्यांचा निवडून आलेला उमेदवार निवडणुकीपूर्वी आणि नंतर भाजपात प्रवेश करणार नाही. आंबेडकरांकडून देण्यात आलेला हा प्रस्ताव धक्का देणारा पण तितकाच रास्त देखील होता. भाजपला हरवायचं असेल तर आपापसातले हेवेदावे विसरून समविचारी पक्षांना एका छताखाली येत निवडणूक लढवावी लागेल हे सगळ्यांना कळत होतं, पण वळत नाहीये. म्हणजेच वंचितने प्रस्तावातल्या मागण्या स्पष्ट सांगितल्या तरी देखील जालन्यातून मनोज जरांगेला उमेदवारी देण्याबाबत कोणताही प्रस्ताव नाहीये. वंचितसह जागा वाटप पार पडतंय. आता फक्त एकच बैठक होऊन Uddhav Thakceray आणि Sharad Pawar यांच्या उपस्थितीत घोषणा केली जाईल अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी 28 फेब्रुवारीला दिली. जागा वाटपावरून तिन्ही पक्षांमध्ये मतभेद नाही.
असाही दावा त्यांनी केला होता. त्यामुळे वंचितच्या प्रस्तावावर खरंच चर्चा झाली का असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. यानंतरच्या बैठकांमध्येही वंचितच्या प्रतिनिधीला बाहेर बसायला लावणं, Prakash आंबेडकरांनी बैठक अर्ध्यात सोडून निघून जाणं, या सगळ्यातून वंचितमुळे जागा वाटपाचं गणित फिसकटले अशा चर्चा पब्लिक स्पेअरमध्ये केल्या जाऊ लागल्या. त्यामुळे मोठ्या नामुष्कीने आघाडीसाठी हात पुढे केलेल्या वंचितची काही काळ कोंडी पाहायला मिळाली. एक दोन प्रस्ताव बदलूनही आघाडीकडून म्हणावा तसा प्रतिसाद न आल्याने आंबेडकरही ईरीला पेटलेत. आम्ही महाविकास आघाडीसोबत अजून युती केलेली नाहीये असं स्पष्ट बोलून दाखवतानाच अंतर्गत बैठकीतील काही गोष्टी त्यांनी सर्वांसमोर स्पष्ट केल्या. जागा वाटपाला वंचित कारणीभूत नाही. 10 जागेवरून मतभेद सुरू आहेत. त्यात 5 जागा अशा आहेत ज्यावर तिन्ही पक्षात एकमत होत नाहीये. 5 जागा अशाही आहेत ज्यावर एकाच वेळी तिन्ही पक्षाकडून दावा केला जात आहे. त्यांचे भांडण संपत नाहीये. आधी तुमचं मिटवा मग आम्ही बोलू असा स्टँड आंबेडकरांनी घेतल्याने आता Maha Vikas Aghadi आणि वंचित यांच्यामधील अंतर वाढताना दिसतंय. स्वच्छ आणि स्पष्ट मागणी करून देखील आघाडीच्या घटक पक्षातील नेत्यांकडून घुमजाव केला जात असल्याने वंचितला निगेटिव्ह पद्धतीने लोकांच्या मध्ये पोर्ट्रेट केलं जात आहे असंही वंचितच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. महाविकास आघाडीमुळे वंचितला पॉलिटिकल लॉस होतोय असं म्हणण्यामागचं दुसरं कारण म्हणजे संजय राऊत यांची वक्तव्य. शिंदेच्या बंडानंतर फुटलेल्या आमदारांनी टोकाचं पाऊल उचलण्याची जी काही कारणं सांगितली जातात त्यापैकी एक म्हणजे संजय राऊत यांची भाषा. राऊत यांची ठाकरे शैलीतील बेधडक वक्तव्य अनेकांच्या जिवारी लागतात. सध्या वंचित सोबत चाललेल्या तिकीट वाटपाच्या खेळातही याचाच प्रत्यय पुन्हा आलाय. तिकीट वाटपावरून आघाडीत सगळं काही अलबेल असल्याचं राऊत ज्या शिताफीने सांगत होते ते मीडिया ब्रीफिंग खोटं असल्याचा आरोप आंबेडकरांनी केला होता. काही ठराविक जागांवरून अजून घटक पक्षांमध्ये एकमत आणि तोडगा निघत नसताना वंचितनं मान्य केलं नसतानाही त्याआधीच जागा वाटपाचा तिढा सुटला असं म्हणून एक प्रकारे संजय राऊत आंबेडकरांची कोंडी तर करत नाहीये ना असा प्रश्न उपस्थित होतो. आंबेडकरांनी मात्र या सगळ्या प्रकरणावर नाराजी व्यक्त केली. तर आम्हाला खात्री आहे की वंचित भाजपला मदत करणार नाही असं स्टेटमेंट करून वंचितच्या भूमिकेविषयी नागरिकांच्या संभ्रम निर्माण करायचा आणि या सगळ्यातून वंचितचं डिव्हॅल्युएशन करायचं असाही एक अँगल या सगळ्याकडे बघताना दिसतो. तसं पाहिलं तर वंचित सोबतची पहिली बोलणी ही ठाकरे गटानेच केली होती. त्यांच्याच प्रयत्नानं आंबेडकर महाविकास आघाडीसोबत जोडली गेली होती. मात्र त्याच पक्षातील संजय राऊत यांच्या स्टेटमेंटमुळे ठाकरे आणि आंबेडकर यांच्यातील अंतर आता वाढू लागलेलं आहे. यातला तिसरा आणि सर्वात जास्त सिरियस विषय म्हणजे निवडून येण्यासाठी अवघड असणाऱ्या जागा वंचितच्या पदरात टाकणं. 2018 मध्ये झालेल्या पक्ष स्थापनेपासून वंचित बहुजन आघाडीचा पाया हा दलित, आदिवासी, बहुजन, भटके विमुक्त, गरीब मराठा आणि मुस्लिम या सगळ्या समूहांमध्ये वेगाने विस्तारत असताना महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीला केवळ 2 जागा देऊ केल्या आहेत. ह्या मतदारसंघात आमचे काम असले तरी महाविकास आघाडीचे अस्तित्व कमी आहे आणि त्यांना ह्या मतदारसंघात जनाधार कमी आहे आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची ही बाब अडचणीची आणि त्रासदायक आहे. तसेच हे अधोरेखित केले पाहिजे की मागील 2-3 निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच्या घटक पक्षांपैकी कोणीही या जागा जिंकलेल्या नाहीयेत.
जाणीवपूर्वक हरणाऱ्या या जागा वंचित बहुजन आघाडीला द्यायच्या आणि उर्वरित मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या लक्षणीय मतदारांचा पाठिंबा मिळवायचा, हा हेतू देखील महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचा आहे, असं स्वतः आंबेडकरांनी जाहीर पत्राद्वारे सांगून त्यांनी महाविकास आघाडीच्या वंचितला सामावून घेण्याच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. इतकंच नाही तर 2 फेब्रुवारी आणि 27 फेब्रुवारीच्या बैठकांनंतरच्या महाविकास आघाडीच्या अंतर्गत पार पडलेल्या चर्चांना वंचितनं वगळण्यात आलं. महाविकास आघाडीची ही संतपणाची आणि वंचितला टाळण्याची भूमिका असल्याचंही आंबेडकरांनी कठोर शब्दात ऐकून दाखवले. शिवसेना वगळली तर Congress आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत वंचितचं फारसं सख्य नाहीये. त्यामुळे हे अंतर वंचितची महाविकास आघाडीसोबत उठबस चालू असताना स्पष्ट जाणवतं. आत्ताच्या वंचितची 2 जागांवर तिकीट देत बोळवण करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यात वंचितने 2019 मध्ये तब्बल 47 जागा लढवत एक जागा MIM ला सोडली होती. MIM कडून इम्तियाज जलील निवडून आले होते. वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नसला तरी देखील Congress आणि राष्ट्रवादीच्या अनेक जागांवर वंचित फॅक्टर महत्त्वाचा ठरला. काही ठिकाणी तर पक्षाने 2 नंबरची मतं घेतली. त्यामुळे 2024 ला वंचितचं महत्त्व सर्व अर्थानं वाढलंय. आपण स्वतंत्र लढलो तर 7 जागांवर आरामशीर निवडून येऊ याची खात्री वंचितला वाटते. मात्र एकत्र निवडणूक लढलो तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवू शकू या हेतूने आंबेडकर महाविकास आघाडीसोबत मिळतं जुळतं घ्यायला तयार झालेत. मात्र निवडणूक तोंडावर आली तरी त्यांचा आपापसातला वाद काही केला सुटेना. त्यामुळे महाविकास आघाडीकडून मिळालेल्या या वागणुकीनंतर आता Prakash Ambedkar लोकसभेला काय स्टँड घेणार? वंचितनं महाविकास आघाडीसोबत एकत्र निवडणूक लढायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.